हे असे म्हणा जसे की तुम्ही त्याचा अर्थ लावून म्हणत आहात. दिवस चोवीस. विश्वासाची घोषणा. मी घोषित करतो की मी माझ्यावर, माझ्या कुटुंबियांवर आणि माझ्या भविष्यावर केवळ विश्वासाचे आणि विजयाचे सकारात्मक शब्द बोलतो. माझ्या परिस्थितीचे वर्णन करण्यासाठी मी माझे शब्द वापरत नाही, त्याऐवजी मी माझे शब्द माझी परिस्थिती बदलण्यासाठी वापरतो. कृपा, अनुकूल संधी, उपचार आणि जीर्णोद्धार मी अस्तित्वात आणतो. माझा डोंगर किती मोठा आहे ह्यावर मी परमेश्वराशी बोलत नाही, तर माझा परमेश्वर किती मोठा आहे हे मी माझ्या डोंगराला सांगतो. ही माझी घोषणा आहे. दैवी आरोग्यविषयक संकल्पना. मी परमेश्वराच्या विश्रांतीमध्ये प्रवेश केला आहे म्हणून प्रत्येक संघर्ष थांबला आहे, कारण येशूने माझ्यासाठी शत्रूवर आणि प्रत्येक विपरीत परिस्थितीवर मात केली आहे. मी दररोज देवाच्या जिवंत वचनाद्वारे सुरक्षित राहतो आणि मी कोणताही मोह, आजार, रोग किंवा कोणत्याही प्रकारची अंधकार शक्ती नाकारतो. आमेन. येशूच्या नावाने मला जे पाहिजे ते मला मिळाले आहे. मी मजबूत आहे. मी निरोगी आहे. मी धन्य आहे. मी श्रीमंत आहे. मी सामर्थ्यवान आहे. मी अभिषिक्त आहे. मी स्वतंत्र आहे. मी देवाचा प्रिय आहे. मी देव आणि मानवजातीला अनुकूल आहे. मला जे पाहायचे आहे ते मी बोलतो. मी एक मौल्यवान बियाणे आहे. मला माझ्या देवाच्या घरात चांगल्या जमिनीवर लावले आहे. मी माझ्या प्रभूच्या दरबारात खजुराच्या झाडाप्रमाणे फुलतो. मी त्याच्या हंगामात भरपूर फळ देतो. मी वनस्पतीपासून रसाने भरलेला आहे आणि म्हातारपणातही मी ताजे आणि समृद्ध असेन. माझे पान कुजत नाही आणि मी जे काही करतो ते येशूच्या नावाने समृद्ध होते. येशूच्या नावात माझ्यासाठी गोष्टी नेहमीच कार्य करत असतात. मी ख्रिस्त येशूमधील प्रत्येक आध्यात्मिक आशीर्वादाचा प्राप्तकर्ता आहे. मी एक आत्मा आहे. माझा आत्मा आणि माझे आंतरिक अस्तित्व भौतिक शरीरात राहतात. माझं शरीर माझ्या आत्म्याला आज्ञा देते. माझा आत्मा ऐकतो, स्वीकारतो आणि माझ्या शरीराला सूचना देतो आणि माझे शरीर पालन करते. येशूच्या नावाने मी माझ्या शरीराशी बोलतो.
देवाचे अविनाशी जीवन माझ्या जीवनात नेहमी स्पष्ट आणि व्यक्त होते. माझ्या शरीराच्या प्रत्येक तपशिलासाठी मी जीवन बोलतो. मी माझ्या मनाशी बोलतो की ख्रिस्ताच्या मनाप्रमाणे परिपूर्ण व्हा आणि मी तुम्हाला देवाच्या वचनाशी संरेखित राहण्याची आज्ञा देतो. मी माझ्या कंडरा आणि मज्जातंतूंना जीवन बोलतो. मी माझ्या स्नायू आणि अस्थिबंधनांना शक्ती बोलतो. मी माझ्या हृदयाशी जीवन बोलतो. सामान्य वायुविजन आणि परफ्युजन प्रमाण राखण्यासाठी मी माझ्या फुफ्फुसांशी आणि उत्तीशी बोलतो. मी माझ्या मूत्रपिंड, यकृत आणि स्वादुपिंडासाठी परिपूर्णता बोलतो. माझ्या रक्ताच्या प्रत्येक पेशीमध्ये जीवन आहे. माझी हाडे, सांधे आणि उपास्थी संरेखित, मजबूत आणि घट्ट आहेत. माझे संपूर्ण वरचे आणि खालचे अंग उत्कृष्टपणे कार्य करते. माझे डोळे स्पष्टपणे आणि उत्तमपणे पाहतात. माझे कान उत्कृष्टपणे कार्य करतात. माझी त्वचा नवीन जन्मलेल्या बाळासारखी गुळगुळीत, निरोगी आहे आणि तिच्यावर देवाचे सौंदर्य आहे. माझ्या केसांचे कूप घट्ट झाले आहेत. मी माझ्या केसांना जागेवर राहण्याची आज्ञा देतो आणि जिथे वाढ आवश्यक आहे तिथे मी माझ्या केसांच्या कूपांमध्ये वाढ सोडतो. माझे दात, हिरड्या, जबड्याची हाडे आणि मज्जातंतू आणि रक्तपुरवठा सर्व निरोगी, मजबूत आणि परिपूर्ण आहेत. माझे सर्व हॉर्मोन आणि न्यूरोकेमिकल ट्रान्समीटर एकमेकांशी परिपूर्ण सुसंगत आहेत आणि त्यांची कार्य सामान्यपणे पार पडतात. माझी पचन संस्था खाल्लेले सर्व पदार्थ पचन, शोषून आणि आत्मसात करण्यास सक्षम आहेत आणि चयापचय टाकाऊ पदार्थ नियमितपणे बाहेर टाकली जातात. मी सर्व प्रकारचे व्यसन, अल्कोहोल, निकोटीन, ड्रग्ज खाणे, तंत्रज्ञान, मीडिया दिरंगाई, गप्पाटप्पा, आळशीपणा, जास्त झोपणे, सक्तीची खरेदी आणि प्रत्येक प्रकारचा अतिभोग बंदिस्तात आणि ख्रिस्ताच्या आज्ञाधारकेत घेतो. जसा येशू आहे तसाच मी आहे. देवाने जे काही निर्माण केले आहे ते सर्व माझ्यासाठी जीवन आणि उपचार आहेत. म्हणून अन्न, धूळ, प्राणी इत्यादींच्या ॲलर्जीचा माझ्यावर अधिकार नाही. देवाने मला संपूर्ण पृथ्वीवर प्रभुत्व दिले आहे. माझी पुरुष पुनरुत्पादक प्रणाली पुरेशा प्रमाणात आणि चांगल्या गतिशीलता शुक्राणूची निर्मिती आणि जमा करत आहेत. माझी स्त्री पुनरुत्पादक प्रणाली वेळेवर अंडीपेशी तयार करत आहेत. जन्मापर्यंत गर्भाचे संरक्षण आणि पोषण करत आहेत.
माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव, प्रत्येक ऊती पूर्णतेने कार्य करते, ज्यासाठी देवाने ते कार्य करण्यासाठी तयार केले आहे. आणि मी माझ्या शरीरातील कोणत्याही खराबी आणि विकृतीला येशूच्या नावाने मनाई करतो. माझी संपूर्ण मानवी शरीररचना, चयापचय आणि शरीरविज्ञान ख्रिस्त येशूमध्ये परिपूर्ण आहे. माझी संपूर्ण मानवी शरीररचना, चयापचय आणि शरीरविज्ञान ख्रिस्त येशूमध्ये परिपूर्ण आहे. हालेलुया, आमेन. मला माहीत आहे, मला माहीत आहे, देव पिता माझ्यावर प्रेम करतो. मला माहीत आहे, मला माहीत आहे, देवपुत्र माझ्यावर प्रेम करतो. मला माहीत आहे, मला माहीत आहे, देवाचा आत्मा माझ्यावर प्रेम करतो. शालोम.